Shirpur येथे वाईन शॉपमध्ये जाऊन उधार दारू न दिल्याचा राग अनावर झाल्याने काही टवाळखोरांनी वाईन शॉपची तोडफोड केली आहे. त्याचबरोबर पेट्रोल बॉम्बच्या साहाय्याने वाईन शॉपला आग लावण्याचा देखील प्रयत्न करण्यात आला असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. वाईन शॉप मालकाने बतात्काळ प्रसंगावधान राखल्याने मोठा अनर्थ टळला आहे. वाईन शॉपमध्ये लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे पोलिसांनी या संपूर्ण घटनेचा पंचनामा केला असून, यासंदर्भात शिरपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचबरोबर सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे पोलिसांनी वाईन शॉपमध्ये धुडगूस घालणाऱ्या टवाळखोरांचा शोध देखील सुरू केला आहे. टवाळखोरांतर्फे करण्यात आलेल्या तोडफोडीचा संपूर्ण हा प्रकार वाईन शॉपमध्ये लावण्यात आलेल्या कॅमेऱ्यात कैद झाला असून, शिरपूर पोलीस आता या टवाळखोरांचा शोध घेत आहे.